तर चला इकडं मिरची टाकली वाळायला. आता मिरची चांगली वाळली बघा, अशी मिरची टाकली वाळायला, सावली पण पडली आता. मिरची चांगली वाळली, वातावरण काय असं झालंय एकदम, आता सावली पडायला लागली. चांगली मिरची वाळली आपली, लवकर टाकली होती, ऊन आले की लगेच टाकली होती. रात्री थोडासा झिरझिर पडली, असं झालंय वातावरण. थोडासा पाऊस पडला की लगेच झाडं आपली छान होतात. हो का, ही काल आणलेला मसाला आहे, एकदम छान असा मस्त वास यायला लागला ह्याचा. हो, असा मसाला आहे आपला. लवकर ऑर्डर टाका आपल्या मसाल्यासाठी, एक नंबर मसाला आहे आपला, एकदम छान असे सगळे मसाले जातात आणि एकदम चविष्ट. कोणती जरी भाजी केली तरी एकदम छान तोंडाला चव आणणारा असा मसाला आहे आपला. तर ऑर्डर टाका ह्या नंबरवर. आपला नंबर आहे 9673437363. या नंबरवर ऑर्डर टाका. मिर्च पावडर, धना पावडर, हळद, शेंगदाण्याची चटणी घेऊन बघा एकदा, तुम्हाला नक्कीच आवडेल. शेंगदाण्याची चटणी सगळ्यांना आवडत आहे, एकदा घेऊन बघा, एकदम मस्त आणि छान तोंडाला चव आणणारी आपली शेंगदाण्याची चटणी आहे. लवकर ऑर्डर टाका ह्या नंबरवर, 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाका आणि आपला मसाला घेऊन बघा. मस्त आणि छान असा डंकात कुटून आणलेला असा तर्रीवाला मसाला आहे. आणि एकदा आपल्या ताईने केलेला मसाला घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच 100% आवडणार. वार आले की एकदम मस्त वास यायला लागला आहे. सगळ्यांना आपला मसाला एकदम आवडत आहे. जेवढ्यांनी आतापर्यंत घेतला आहे आपल्या ताईंनी, सगळ्यांना आवडलेला आहे. तर हा असा मसाला आणि एकदम घरगुती पद्धतीने स्वच्छ निवडून अशी मिरची पण टाकलेली आहे इकडं वाळायला. असं मिरच्या निवडून देठ काढून असं स्वच्छ केलेला मसाला एकदम छानपैकी आपल्याला मिळणार आहे. हे असा एकदम छान कलर येतोय, दिसतो. आणि भाज्या पण आपल्या छान अशा लाल तरीवाज होत्यात. तर टाका मग ऑर्डर आपल्या मसाल्याला आणि एकदा मसाला घेऊन बघा. सगळे आपले मसाले एकदम चविष्ट आहेत. तुम्हाला पण सगळे एकदा घेतल्याशिवाय कळणार नाही. घेतला की बरोबर म्हणणार तुम्ही, ताई बरोबर बोलत होत्या, एकदम छान मसाला आहे.
कारण जेवढ्या मला ताईंनी घेतलं आहे ना, त्यांना सगळ्यांनी मला फोन करून सांगितलं एकदम चविष्ट आणि छान मसाला आहे, एकदम भाज्या पण चांगल्या होत्यात. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगते, एकदा आपल्या ताईवर विश्वास ठेवा आणि मसाला घेऊन बघा, तुम्हाला मसाला नक्कीच आवडेल. आणि ऑर्डर टाकली की पत्ता व्यवस्थित आपल्या घरी मसाला येणार. हे आपला एकदम डंकावचा बारीक कुटलेला चविष्ट आणि छान पैकी आपल्या घरी येणार. आणि सगळं असं स्वच्छ निवडून देठ ही काढलेला आहे बरं का मसाला, एकदम स्वच्छ असा निवडून केलेला, जसं आपण घरी करतो ना आपल्याला खायला तसाच आहे मसाला. त्याच्यामुळं टाका ऑर्डर लवकर. आणि कसे वाटते व्हिडिओ पण सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा आणि एकदा आपला मसाला घेऊन बघा आणि आपल्या नातेवाईकांना पण सांगा. तर असू द्या, इथंच थांबवते व्हिडिओ. कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.